नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत गोपाळराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका शेनगाव आणि जिल्हा हिंगोली यांच्या हळदीच्या प्लॉटवर. हा हळदीचा प्लॉट शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या मार्फत डेव्हलप केलेला आहे. याचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे crop doctor P M Yadav Patil यांनी. तर ह्या हळदीची अवस्था जी आज आहे ही अशा पद्धतीनं आहे. जबरदस्त प्लॉट डेव्हलप केलेला आहे गोपाळराव यांनी. Thank you गोपाळरावचे धन्यवाद. आणि ह्या हळदीला आपल्याला लावून जवळपास पासष्ट ते सत्तर दिवस पूर्ण होत आहेत. तर मित्रांनो, हळदीचा फुटवा यायला आपल्याला सुरुवात झाली आहे. हे पहा, स्ट्रॉंग हळदीचा फुटवा आहे. हं? हे पण हळदीचा स्ट्रॉंग फुटवा आहे. हे पण स्ट्रॉंग, जवळपास तीन तीन चार चार फुटवे आपले हळदीला झाले आहेत. म्हणजे पन्नास दिवसापासून ते एकशे वीस दिवसापर्यंत आपल्याला हळदीला फुटवा यायला सुरुवात होत असते. ह्या वेळेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त लागतं ते फॉस्फरस, कारण बुंदा मजबूतीकरण फॉस्फरसनं होतं. स्ट्रॉंग फुटवा फॉस्फरसनं येत असतो. फॉस्फरसचा रोल खूप महत्त्वाचा असतो. तर फॉस्फरस अपटेक बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेताम शेतामध्ये न होण्याचं कारण आहे की पी एच मेंटेन नाही आहे. तर पी एच जर मेंटेन नसेल तर फॉस्फरस अपटेक होत नाही आहे, सॉईलमध्ये तसाच पडून राहतो. आणि जर समजा सॉईलमधला अपटेक जर होत नसेल तर आपलं बुंदा मजबूतीकरण होणार नाही आणि फुटवा स्ट्रॉंग इथं येणार नाही. आणि फुटवा जर स्ट्रॉंग नाही आला तर आपल्याला उत्पादन ते देणार नाही. तर त्यासाठी आपल्याला स्प्रे आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल वेळेवर पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. वेळेवर जर स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. तर पहा, एक नंबर हळदीची ग्रोथ आहे, फुटवा व्यवस्थित एक नंबर आलेला आहे इथं. आणि बाकीचं अजून फुटवा यायला काही कोमाला वेळ आहे. तर यासाठी फुटवा व्यवस्थापन आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट, नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, जस्त लोह, मंगल बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक वेळेवर वेळेवर पिकाच्या वेळेच्या वाढीच्या अवस्थेमध्ये पुरवायचे आहेत. तर फुटवा स्ट्रॉंग, बळकट आणि मजबूतीकरण यासाठी आपल्याला सगळ्यात जास्त लागतो तो फॉस्फरस. तर ज्याही शेतकऱ्यांनी पहिला डोस फॉस्फरसचा कमी दिलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी आता जर दुसरा डोस जर हे बेड आहे आणि ह्या बेडच्या मधल्या भागामध्ये म्हणजे आपलं बेड आहे पाच फूट, दोन वळीतील अंतर पाच फूट आणि दोन तासातील अंतर हे एक फूट. तर दोन तासामध्ये काय करायचं, चर लावून जर तुम्ही मध्य मध्यस्थी मध्यस्थी इथं चर टाकून जर समजा तुम्ही खत टाकला डी ए पी आणि फॉस्फरस, तर डी ए पी घ्यायचा प्रति एकर दोन बॅग आणि पोटॅश घ्यायचं प्रति एकर एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर एक बॅग चाळीस किलो. तर अशा पद्धतीनं मिक्स करून तुम्ही हळदीला भरणपोषणसाठी आणि फुटवा बळकटीकरणासाठी डोस घेऊ शकता रासायनिक खताचा. आणि ज्याही शेतकऱ्यांनी डोस अपलोड केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल पूर्ण करा. तर हे असं व्यवस्थापन आहे. तर हे जर व्यवस्थापन आपण पूर्ण केलं तर फुटव्याची बळकटीकरण आणि बुंदा मजबूतीकरण चांगलं होऊन कंदा कंद चांगला पोचतो आणि कंद जर चांगला पोचला तर त्या कंदाला चांगल्या प्रकारे शेंग येते आणि शेंगीचं जे पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते आपले पानामधून अपटेक होत असतं. पानावरची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया, हरितलवाचं प्रमाण आणि क्लोरोफिल हे जर चांगल्या पद्धतीनं जर अपटेक झालं तरच आपल्या फुटव्याचं भरणपोषण चांगलं होतं आणि तिथं आपल्याला उत्पादन वाढीसाठी मदत होते. तर असं आहे याचं व्यवस्थापन.
करते नाही खरे ते फंगल इन्फेक्शन त्यानं ती आटोक्यात येते.
आपल्या याच्यावर ठिपका वगैरे कुठं नाही, जे तपकिरी लाल पिवळा आणि तपकिरी जे ठिपका दिसतो ना तो दिसत नाही कुठं.
नाही.
जे तो तुम्हाला कुठं कुठं करपालेलं दिसायले ना ते पानाला मार लागलेला आहे.
हम्म.
आता इकडे बघा, हे जे आहे ना, इकडे बघा, हे जे आहे ना गोपाळराव, हे हे हां हे मार लागलेलं आहे.
ते नाही ते नाही. हो, ते ढवळलं होतं.
हां, याचं काही देणं घेणं नाही. फंगल इन्फेक्शन कशाला म्हणतात? हे बघा, हे बुडात दिसतं बघा तुम्हाला, हे बघा, हे बुडातले पानं आहेत ना, इकडे बघा, हे बुडातले पानं, हां हां हे फंगल इन्फेक्शन आहे.
हम्म, हम्म. हां हां. हम्म, ते आहे ते. हम्म.
तर हे फंगल इन्फेक्शन आपलं ह्या पानावर येऊ नये, हां यासाठी आपण जे सात दिवसाचं स्प्रेचं शेड्यूल आहे आपलं, हां याच्यासाठीच काम करतं.
हम्म.
याला इथंच ठेवतं, याला दुसऱ्या पानाची लागण होऊ देत नाही. हां, किंवा हे जे आता आहे तर याची लागण आता फुटव्याला पण होऊ शकते बरं का. हां, ह्याचं फुटव्या पण येऊ शकतं.
हम्म.
आता हे दोन फुटवे आहेत याला, हां हे दोन फुटवे आलेत, हां तर ह्या फुटव्याच्या कवळ्या पानावर याची लागण होऊ शकते.
हम्म. हो.
हां, तर ही पण होऊ देत नाही, इथं स्टॉप ठेवतं याला, म्हणजे या फंगल इन्फेक्शनला सुप्त अवस्थेमध्ये टाकतं ते
हम्म. ड्रिचिंग नका फवारणी.
फवारणीनं फवारणीनं. त्याच्यामुळं फवारणी चुकू देऊ नका.
हम्म.
फक्त पावसामुळं याच्यामुळं जर लेट झाली तर दोन फवारणीचं मटेरियल एका जागी करा आणि पंधरा दिवसाला स्प्रे घ्या.
सात सात दिवसाचा स्प्रे चौदा दिवसाला हां घ्यायचा. आणि जर समजा वेळ जर असेल, चांगलं वातावरण असेल फ्रेश, तर प्रति सात दिवसाला एक स्प्रे आपला रेग्युलर करा. स्प्रे ड्रेंचिंगवर सगळं तुमचं उत्पादन अवलंबून आहे. तुमचा खताचा डोस एखादा नसला असला मागं पुढे जरी झाला तरी काही अडचण नाही, फक्त स्प्रे ड्रेंचिंग हां स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल हे महत्त्वाचं आहे.
हे याला टाकले तीन डोस झाले याला. तीन डोस झाले साहेब याला.
हो ना, खतं टाकलेत ना त्यांनी.
काय घेत असते त्याची
मस्त प्लॉट आहे ना, फुटवा पण एक नंबर आहे, स्ट्रॉंग आहे.
चौथीची तयारी केलेली असं.
फुटवा पण स्ट्रॉंग आहे. बघा ना याला, या का इथं इथं बघा किती फुटवे आहेत.
हम्म, हम्म.
पहा हां, तीन तीन फुटवे तर अजून तीन निघतात आरामशीर.
एक दोन तीन तीन हो हो आरामशीर तीन.
हां, सहा सहा सात जर फुटवे झाले, पाच जरी झाले ना आपल्याला, हां यो का इथं बघा चार आहेत.
हम्म. हे हे आले. दोन तीन चार आहेत. हा चार.
हां, इथं चार आहेत. हां, आपल्याला समजा पाच जरी फुटवे, चार पाच जरी फुटवे एका कंदाला झाले ना तरी खूप झाले आपल्याला.
हम्म. हम्म.
बरं, इथं तीन तीन झाले, तीन निघले तर अजून दोन तीन निघतेच.
हो, इथं तीन निघले. सरासरी दोन तीन दोन तीन समजा जवळपास निघलेतच.
हां, पाच पाच व्हावं आपली अपेक्षा आहे पाचची. पाच जर समजा फुटवे आले हां तर पाच याला एका कंदाला पाच शेंगा तर आरामशीर भरतात. हां, तर एका कंदाला पाचमध्ये पाच पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. हां, पंचवीस जर शेंग आणि सहा कंद, हां तर एवढं जर झालं तर तुमचं ॲटोमॅटिक टोपलं भरतं आहे.
हम्म.
तर टोपल्यामध्ये जवळपास आठ किलो शेंग बसती. हां, तर आठ किलोचं निम्मं, हां चौथा हिस्सा, हां दोन किलो, म्हणजे आपलं एका कोमापासून उत्पादन आपल्याला दोन किलो अपेक्षित आहे.
हम्म. दोन.
हां, दोन किलो जर झालं ना तर ॲटोमॅटिक तुमचं चाळीसच्या पुढी हळद जाऊ शकते, दोन किलो जर झालं तर.
हम्म.
बस एवढी एवढं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे प्लॅन्ट पॉप्युलेशन अगोदर जर व्यवस्थित केलं, तुमची लागवण छान आहे, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. तुम्हाला फोटोसिंथेसिस चांगलं होतं आणि प्रकाशसंश्लेषण जेवढी चांगलं होईल तेवढं हरितलवाचं प्रमाण पानामध्ये चांगलं वाढतं. हरितलवाचं प्रमाण पानामध्ये वाढलं की क्लोरोफिलची प्रक्रिया चांगली होते. क्लोरोफिल जर चांगलं मिळालं तर अमोनिया सल्फेट चांगलं तयार होतं, म्हणजे प्रोटीन. आणि प्रोटीन जर चांगलं मिळालं तर पानावर तेज, हां प्रोटीनमुळं राहतं, पानावर तेज राहिलं की ॲटोमॅटिक तुमचं उत्पादन वाढायला लागतं. मुळांची मुळांचा विकास चांगला होतो, व्हेजिटेन ग्रोथ चांगली होते, बुंदा मजबूतीकरण चांगलं होतं आणि शेंग चांगली पोसायला लागते. याचं मूळ गणित आहे. तर फुटवा व्यवस्थापनाकडं स व्यवस्थित लक्ष द्या सर्वांनी. पिकाची वाढीची अवस्था म्हणजे साठ दिवस ते एकशे वीस दिवस, म्हणजे हे साठ दिवसाचा जो कालावधी आहे हे खूप महत्त्वाचा आहे. याच्यात जर समजा तुम्ही हलगर्जीपणा केला, स्प्रे ड्रेंचिंग किंवा खताचे डोस याला, तर मोठा फटका बसतो. पुन्हा तुम्ही किती खर्च करा <laughs> प्लॉट डेव्हलप होत नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. मस्त प्लॉट आहे, चारी कोपरे छान आहे सारखा. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत.